नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, कमळीमुळे आता सरू आणि राजन ह्या दोघांची देखील भेट होणार आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच झालेलं असेल की आता कमळीच्या शाळेमध्ये जे काही फर्स्ट इयरची नवीन लो मुलं आलेली असतात त्या सगळ्यांसाठी एक प्रोग्राम ठेवलेला असतो आणि त्यामध्ये मात्र ह्या अनिकाने बळजुबरीने आपल्या कमळीचं नाव देखील दिलेलं असतं. पण तिला माहीत नसतं की तिने कमळीला किती जरी हरवण्याचा प्रयत्न केला ना तरी कमळी कधी देखील हरणार नाही तिच्याच्यानी आणि हे तिच्याच्यानी शक्यच नसतं. पण हे सगळं अनिकाने तिच्या आजीकडून ऐकून हे सगळं काय केलेलं असतं. तिला वाटत असतं की तिची आजी जे सांगते ना सगळं तसंच होईल आणि मी देखील सगळ्यांचा असाच बदला घेईल. पण त्या तिघींना देखील माहीत नसतं की ते तिघी किती मूर्ख आहेत, कारण की हा सगळा डाव त्यांच्या अंगलट लवकरच येणार आहे. तर त्या शाळेच्या फेस्टिवलच्या कार्यक्रमामध्ये चक्क आता राजन सर स्वतः आलेले असतात त्याच ठिकाणी आणि पूर्णाजी देखील त्या ठिकाणी आलेली असते. त्याच्यामुळे आता सगळेजण खूप खुश असतात. तर कमळीच्या आणि राजन सरांची भेट होती, पण अजूनपर्यंत त्या दोघांना एकमेकांना माहीत नसतं की राजन सरांना की हीच माझी खरी मुलगी आहे आणि कमळीला देखील माहीत नसतं की हेच तिचे खरे बाबा आहेत. पण ज्यावेळेस मात्र हे दोघांना देखील समजेल त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकेल. त्यावेळेस मात्र आपली पूर्णाजी देखील तुम्ही पाहिलंच असेल की कमळी आशीर्वाद देखील देते आणि म्हणते की काळजी करू नको कमळी, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. पण हे सगळं पाहून मात्र अनिकाच्या आजीला आणि तिच्या आईला मात्र खूप जळफळाट होत असतो. तिला वाटत असतं की काय ह्या गावाकडच्या एक गावच्या मुलीच्या नादी ह्या लागलेल्या आहेत, यांना देखील कळत नाही आपलं स्टँडर्ड काय, आपण राहतोय कुठं, आपण करतोय काय. पण मित्रांनो, ह्या अनिकाचा माज देखील आता लवकरच उतरणार आहे, कारण की ह्या अनिकाने ती सगळी काय स्पर्धा कमळीला हरवण्यासाठी ठेवलेली असते. पण त्यांना माहीत नसतं की मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल की आता आपली कमळी देखील ती स्पर्धा जिंकते, ते पण त्या अनिकाला हरवून. त्यावेळेस मात्र तिची सगळीकडे अजूनच बेइज्जती होती. त्यावेळेस मात्र अनिकाला जास्तच राग येतो आणि अनिका जास्तच चिडते. त्यावेळेस मात्र राजन सर स्वतः खूप खुश होतात की कमळी जे स्पीच देते आणि कमळी जो डान्स करते ते पाहून सगळेजण खूपच आनंदी होतात. तर आपला ऋषी तर एवढा आनंदी होतो की काय सांगू मित्रांनो तुम्हाला. तर ऋषी आणि कमळीची लव्ह स्टोरी देखील हळूहळू आता चालू व्हायला सुरुवातच झालेली आहे. पण मित्रांनो, आता मेन ट्विस्ट मालिकेमध्ये तेव्हाच येतो, कारण की एकीकडे सरूला अजूनपर्यंत माहीत नसतं की कमळीला आपण कधी देखील सत्य सांगायचं नसतं की राजनबाबत, कारण की राजन आणि सरू हे दोघेजण देखील एकमेकांपासून खूप लहान असताना कमळी त्याच वेळेस एकमेकांपासून वेगळे झालेले असतात खूप मोठ्या अपघातामधून. पण मित्रांनो, त्याच्या पाठीमागे खूप मोठी स्टोरी आहे, ती देखील तुमच्यासमोर लवकरच येईल. पण त्याच्या अगोदर आपली सरू कमळीसोबत बोलण्यासाठी तरसत असते, कारण की तिला वाटत असते की माझी मुलगी एवढ्या मोठ्या शहरात राहते, ती काय करत असेल, ती कशी असेल, तिला भेटायला गेलं पाहिजे, असे सगळे काही विचार तिच्या मनामध्ये येत असतात. पण सरूला देखील माहीत असतं की माझ्या कमळीच्या पाठीमागे देवी आईचा हात आहे, त्याच्यामुळे तिला काही देखील होणार नाही. पण आपल्या कमळीला देखील वाटत असतं ना की तिच्या आईसोबत तिने बोलावं, कारण की ज्यावेळेस मात्र कमळी स्पर्धा जिंकते त्यावेळेस मात्र कमळीला वाटतं की आपण ही बातमी आपल्या आईला देखील दिली पाहिजे. त्यावेळेस मात्र ऋषी सरांच्या मोबाईलवरून कमळी आपल्या आईला फोन करून सगळं काही सत्य आणि सगळी काही आनंदाची बातमी देत असते. हे सगळं तुम्ही पुढे पाहचालच. पण मित्रांनो, ज्यावेळेस मात्र राजन सर घरी जातात त्यावेळेस मात्र सारखं त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न येतो की ही कमळी नेमकी असेल तरी कोण, कारण की हिचा आणि माझा काही ना काहीतरी संबंध वाटतच असतो. कारण की पूर्णाजीला तर सारखंच वाटत असतं की काही जरी झालं तरी कमळी ही कमळीचं आणि माझं नातं खूप जवळचंच आहे, कारण की कमळी आणि मी एकमेकांच्या खूप जवळचे आहोत असं त्यांना देखील सारखं फील होत असतं. आणि गुरुजींनी देखील सांगितलेलं असतं की लवकरच तुम्हाला तुमची नात ही लवकरच भेटून जाईल. पण त्यावेळेस मात्र सारखंच पूर्णाजीला वाटत असतं की खरंच ती कमळी म्हणजेच माझी नात असेल का, जर असं असेल तर किती भारी असेल, असं तिच्या मनामध्ये सारखे विचारत असतात. पण मित्रांनो पुढे खूप इंटरेस्टिंग एपिसोड घडतो, कारण की ज्यावेळेस मात्र राजन सर परत कॉलेजमध्ये येतात आणि कमळी आणि राजन सर यांची परत भेट होते, त्यावेळेस मात्र कमळीला अजूनपर्यंत माहीत नसतं ते एवढ्या गप्पा जे मारत आहेत ना ती फक्त तिच्या बापांसोबतच मारत आहेत, म्हणजे तिचे खरे बाबा तेच असतं हे कमळीला अजूनपर्यंत कळायला नसतं. आणि अनिका ज्या कॉलेजमध्ये माज करत आहे आणि ॲटिट्यूड दाखवत आहेत ना हे देखील तिला माहीत नसतं की ते कॉलेज सगळं काही कमळीचं आहे. कारण की ज्यावेळेस सगळं सत्य बाहेर येईल त्यावेळेस मात्र अनिकाचं मला सगळ्यात अगोदर थोबाड पाहायचं आहे, कारण की तिचं पडलेलं थोबाड सगळ्यात अगोदर सगळ्यांनाच पाहायला आवडेल. तर मित्रांनो पुढे आता राजन सर ज्यावेळेस मात्र कमळीसोबत आपल्या जास्त संवाद साधतात त्यावेळेस मात्र कमी कमळी सांगते की आम्ही गावाकडचे, आम्ही इकडचे तिकडचे. त्यावेळेस मात्र राजन सरांना तिच्या संवादातून समजतं की हिचं आणि माझं काही ना काही नातं नक्कीच आहे. पण पुढे ज्यावेळेस मात्र राजन सर गावाकडे जायचा विचार करतात त्यावेळेस मात्र कमळीला म्हणतात की काळजी करू नको, तुला तुझ्या आईची आठवण येते ना, मी तुला गावाकडे घेऊन जाईल. त्यावेळेस मात्र कमळी सगळे काही तिच्या आजोबांबाबत हे सगळे काही गप्पा छप्पा तिच्या आईबाबत सगळं काही राजन सरांना सांगत असते दिलखुल्यापणा. पण त्यावेळेस मात्र राजन सरांना कुठेतरी जाणवतं की ह्या हिचं आणि माझं काही ना काही नातं नक्कीच आहे. पण हे सगळं घडत असताना मित्रांनो अनिकाच्या नजरेत एक गोष्ट येते. अनिका म्हणते की ह्या गावछापसोबत माझे बाबा एवढे का बोलत आहेत, कारण की माझ्या डॅडींना काय गरज आहे असल्या गावछाप मुलींसोबत बोलण्याची. त्यावेळेस मात्र आता ही सगळं काय अनिका घरी आईला सांगते आणि अनिकाच्या आईची आणि राजन सरांची परत घरी भांडणं होतात. त्यावेळेस मात्र राजन म्हणतो की ती मुलगी आणि माझा काही ना काही संबंध आहे असं मला वाटत आहे, कारण की मला तिच्यासोबत बोलल्याच्या नंतर मला आपलं पण वाटतंय, त्याच्यामुळे ती मुलगी जरी गावाकडची असेल तरी ती माझ्या मुलीसारखीच आहे, जशी अनिका माझी मुलगी आहे तशी ती देखील मला माझ्या मुलगीसारखीच आहे. पण ज्यावेळेस मात्र सगळं काय अनिकाच्या आईला सत्य कळेल की खरी कमळी हीच मुलगी राजन सरांची आहे, त्यावेळेस मात्र हिचं देखील थोबाड आपल्याला सगळ्यांना पाहण्यासारखं इंटरेस्टिंग ठरेल. पण मित्रांनो राजन सर आणि कमळी हे दोघेजण देखील आता गावाकडे पुढे जाताना तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तुम्हाला माहीतच असतं की आता सरूला देखील ज्यावेळेस मात्र कमळी घरी येईल त्यावेळेस आनंद तर खूपच होईल, कारण की खूप दिवसानंतर मुंबईवरून कमळी गावाला जाते त्यावेळेस मात्र सरूला देखील खूपच आनंद होतो. त्यावेळेस मात्र कमळीला ज्यावेळेस मात्र सरू मिठीमध्ये घेते त्यावेळेस मात्र सगळं काय तिच्यासोबत गप्पा मारत असते. पण ज्यावेळेस मात्र आपली कमळी ज्यावेळेस राजन सरांना सरूसोबत म्हणजेच तिच्या आईसोबत इंट्रोड्यूस करायला सुरुवात करते त्यावेळेस मात्र अक्षरशः तुम्हाला पाहायला भेटेल की सरूच्या डोळ्यातून पाणी येतं आणि राजन सरांना देखील अचानक असा धक्काच बसतो, कारण की त्यांना देखील कळत नाही की आता काय बोलावं. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच असतं की आता दोघांचं देखील खूप वर्षापूर्वी जुनंच लग्न असतं, त्यावेळेस मात्र काही अपघातानंतर एकमेकांपासून ते दूर झालेले असतात आणि त्याच्या पाठीमागे खूप सारे वर्ष गेलेले असतात आणि त्यावेळेस आपली कमळी देखील खूप छोटी असते. त्याच्यामुळे कमळीला माहीत नसतं की राजन सर आणि सरू म्हणजेच तिच्या आई या दोघांचं देखील काय नातं आहे हे अजून देखील कमळीला माहीत नसतं आणि राजन सरांना देखील हे नातं माहीत नसतं की कमळी म्हणजे हीच त्यांची खरी मुलगी आहे. ज्यावेळेस मात्र सरूला ते बघतात त्यावेळेस मात्र त्यांच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की त्यांना कळतं की आपली खरी बायको आणि मुलगी आपल्याला भेटलेली आहे. त्यावेळेस मात्र राजन सरांच्या डोळ्यातून पाणी येतं. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हे सगळं घडले ह्याला खूप सारे वर्ष झालेले असतात, पण एवढ्या सगळ्या वर्षाच्या नंतर तुम्हाला काय वाटतंय, सरू आणि आपले जे काय राजन सर असतात हे पुन्हा एकत्र राहू शकतात का नाही? हे खूप मोठा इंटरेस्टिंग एपिसोड ठरणार आहे. कारण की मित्रांनो, आपल्या कमळीने एक चांगलं काम केलेलं असतं की या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न, पण तिला माहीत नसतं की हेच तिचे खरे, पण हे सगळं घडेल. पण त्यावेळेस मात्र मित्रांनो रागिणीचं काय होईल, कारण की त्यावेळेस मात्र रागिणीला ज्यावेळेस कळेल की राजनची खरी बायको त्याला पहिली भेटलेली आहे, त्यावेळेस मात्र रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकेल. कारण की त्यावेळेस मात्र तुम्हाला माहीतच आहे की राजन सरांना ज्यावेळेस सत्य समजेल त्यावेळेस मात्र राजन सर आपल्या सरूला गावाकडे राहूनच देणार नाहीत, कारण की त्यांना देखील शहरामध्ये घेऊन त्या महालामध्ये घेऊन येतील. त्यावेळेस मात्र मित्रांनो खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट पाहायला भेटेल, कारण की त्यावेळेस मात्र आपली कमळी जी असते जिला ती अनिका बोलत असते गावछाप गावछाप, ज्यावेळेस मात्र त्या अनिकाला कळेल की कमळी ह्या खऱ्या संपत्तीची मालकीण आहे, त्यावेळेस मात्र ह्या अनिकाचं थोबाड पाहण्यासारखं होईल आणि त्या सगळ्याच लोकांची थोबाड पाहण्यासारखी होतील जी सगळी काय मात्र आपल्या कमळीला नावं ठेवत होती. कारण की ज्यावेळेस मात्र अनिकाच्या आजीला देखील कळेल की खऱ्या खऱ्या मालकीनदार त्यावेळेस त्या घरामध्ये पाऊल ठेवतील, त्यावेळेस मात्र ह्या सगळ्यांची चांगली जिरलेली असेल. कारण की मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे की ज्यावेळेस मात्र अनिकाच्या आईने आणि आजीने खूप साऱ्या आत्तापर्यंत आपल्या कमळीवरती अन्याय केलेला असतो, कारण की तिच्यासोबत किती तिला संकटाला सामोरं जावं लागलेलं असतं हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत असेल. ज्यावेळेस मात्र राजनला देखील त्याचा भूतकाळ सगळा काय आठवेल त्यावेळेस मात्र पूर्ण आईला देखील खूपच आनंद होईल, कारण की पूर्ण आईला देखील कळेल की तिला तिची नात भेटली, त्यावेळेस मात्र तिला एवढा आनंद होईल की तिची खरी नात तिला भेटली, त्यावेळेस मात्र तिला सांगता देखील येणार नाही, तिचा आनंद गगनात मावेल. पण मित्रांनो हे सगळं घडत असताना मात्र ह्या अनिकाचं, अनिकाच्या आईचं, अनिकाच्या आजीचं त्यांनी आत्तापर्यंत जेवढे काही कर्म आणि कांड केलेले असतात त्या सगळ्यांची त्यांना शिक्षा योग्य ती भेटलीच पाहिजे. पण मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, एका बापाची एका मुलीसोबत त्याच्या आणि त्याच्या बायकोसोबत भेट होईल का नाही? हा खूप मोठा इंटरेस्टिंग एपिसोड आहे. तुमचं याबाबत काय मत आहे मित्रांनो? ह्यांची भेट झाल्याच्यानंतर ह्यांनी एकमेकांना ओळख दिली पाहिजे आणि ह्यांनी एकत्र येऊन राहिल्याच्यानंतर काय घडेल हे सांगूच शकत नाही मित्रांनो. याबाबत तुमचं काय मत आहे, ह्यांनी एकमेकांना भेटलं पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो ऋषी आणि आपल्या कमळीची लव्ह स्टोरी जर चालू झाली तर त्यावेळेस मात्र अनिकाचं काय होईल, प्लीज हे कमेंट करायला विसरू नका. आणि सध्या तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, म्हणजेच जर तुम्ही महाराष्ट्रातूनच पाहत असाल पण कोणत्या जिल्ह्यातून बघताय हे तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायला अजिबात देखील विसरू नका. तर व्हिडिओ पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.